विकायला तर तुम्हाला कायदेशीर कारवाई करून अटक केली जाईल याची नोंद घ्या. कोणीही रस्त्यावर भाजी विकता कामा नये. तुम्हाला सर्वांना समजतंय आम्ही काय बोलतो ते. आज नंतर कोणीही रस्त्यावर थांबणार नाही, भाजी विकणार नाही रस्त्यावरती कोणी आणि रस्ता अडवणार नाही.
जय हिंद. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशान्वये कोपरखैरणे विभागामध्ये लोकसभाच्या निवडणूक शांततेत होण्यासाठी आदरणीय सी पी सर व आमचे पोलीस उपायुक्त श्री ढाणेसाहेब यांनी कोपरखैरणे पोलीस ठाणे या ठिकाणी एस आर पीची एक कंपनी उपलब्ध करून दिली होती. एस आर पीचे एकशे वीस जवान, त्यांचे अधिकारी, कोपरखैरणेचे अधिकारी आणि अंमलदार असे आम्ही सर्वांनी मिळून आज कोपरखैरणे विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहेत, ज्या ज्या ठिकाणी गर्दीची ठिकाणे आहेत, ह्या ठिकाणी आम्ही रूट मार्च केला. ह्या रूट मार्चला एरिया डॉमिनेशन आणि एरिया फॅमिलरायझेशन असे बोलले जाते की पोलीस अधिकारी सहकारी यांना पूर्ण एरियाची टोपोग्राफी समजली पाहिजे, जेणेकरून कुठलीही घटना घडली तर ताबडतोब त्या ठिकाणी पोचता यावं. तसेच जे काही समाजकंटक आहेत त्यांना एरिया डॉमिनेशनच्या माध्यमातून त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की कोणीही जर कायदा तोडला तर त्याच्यावर पोलीस सक्षमपणे कारवाई करतील. ह्या अनुषंगाने आम्ही आजचा हे रूट मार्च घेतला. या रूट मार्चमध्ये सर्वांनी मार्गदर्शन केलं व सर्व पोलीस सहकार्यांनी पूर्ण कोपरखैरणे एरिया हा पदाक्रांत केला. धन्यवाद.